श्री महालक्ष्मी अन्नछत्र सेवा ट्रस्टच्या वतीनं श्री अंबाबाई मंदिर परिसरात आज महाकुंकुमार्चन सोहळा उत्साहात संपन्न झाला. यामध्ये पाच हजारपेक्षा अधिक सुवासिनी सहभागी झाल्या होत्या. श्री अंबाबाई देवीचा मंत्रोच्चार आणि आरतीच्या घंटानादाच्या वातावरणात झालेल्या या महाकुंकुमार्चन सोहळ्यानं भवानी मंडप परिसरात चैतन्य आणि भक्तिमय वातावरण निर्माण झालं होतं. श्री अंबाबाई मूर्तीच्या पुनर्प्रतिष्ठापनेला यंदा तीनशे नऊ वर्ष पूर्ण झाली आहेत. या पार्श्वभूमीवर श्री महालक्ष्मी अन्नछत्र सेवा ट्रस्टच्या वतीनं श्री अंबाबाई मंदिर परिसरात आज महाकुंकुमार्चन सोहळा घेण्यात आला. पाच हजारपेक्षा अधिक सुवासिनी महिलांनी या सोहळ्याला हजेरी लावली. व्यासपीठावर श्री अंबाबाई देवीसह छत्रपती शिवाजी महाराज आणि राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या प्रतिमा ठेवण्यात आल्या होत्या. संयोजक राजू मेवेकरी यांनी महाकुंकुमार्चन सोहळ्याचा हेतू सांगितला. त्यानंतर शंखतीर्थ शिंपडण्यात येऊन वेदशास्त्र संपन्न सुहास जोशी यांच्या मंत्रोच्चारात सोहळा पार पडला.
श्रीं सावित्र्यै नमः. श्रीं गायत्र्यै नमः. श्रीं अकारादिक्षकारान्तमातृकायै नमः. श्रीं कराल्यै नमः. श्रीं विक्रान्तायै नमः. श्रीं वाचे नमः. श्रीं ईश्वर्यै नमः. श्रीं शिवायै नमः. श्रीं वाङ्मात्रायै.
ऑस्ट्रेलियाहून सुनीता रणनवरे यांनीही या सोहळ्यात सहभाग नोंदवला. या सोहळ्यात सहभागी झालेल्या महिलांना हळद कुंकू, पादुका, रामरक्षा पुस्तिका आणि श्री महालक्ष्मी हेल्थ कार्ड मोफत देण्यात आलं. तसंच लकी ड्रॉच्या आधारे पैठणी साडीसह विविध बक्षिसं देण्यात आली. यावेळी ॲडव्होकेट तन्मय मेवेकरी, संजय जोशी, आदित्य मेवेकरी, प्रतीक गुरव, चंद्रशेखर घोरपडे, प्रशांत तहसीलदार, रणजित सुगंधी यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.